कोल्हापुरी चप्पल असा ब्रँड न वापरता त्यांनी प्राडा ब्रँडच्या नावाखाली उत्पादन बाजारात आणलं. त्यांनी कोल्हापुरी चपलेचे डिझाईन चोरलं आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर एवढ्या मोठ्या कंपनीनं कुठेही कोल्हापुरी चप्पल म्हणून याचा उल्लेख केलेला नाही किंवा त्याचं श्रेय दिलं नाही. त्यामुळे या चप्पल चोरांना धडा शिकवलाच पाहिजे अशा नाराजीयुक्त संतप्त प्रतिक्रिया कोल्हापूरच्या चप्पल व्यावसायिकांमधून उमटल्या आहेत.
कोल्हापुरी चपलेचं डिझाईन चोरून स्वतःची प्रसिद्धी करू नये. वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी याची दखल घेत संबंधित कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी कोल्हापुरातून होत आहे. या कृतीचा निषेध केला जात आहे. कोल्हापुरी चप्पल ही शहराची ओळख आहे. हा कलेचा एक वारसाच आहे, अशा शब्दात चप्पल व्यावसायिकांनी भावना व्यक्त केल्या. कोल्हापूर फुटवेअर असोसिएशनचे अध्यक्ष शिवाजीराव पवार यांनी यासंदर्भात चप्पल व्यावसायिकांची बैठक घेऊन पुढील दिशा ठरवण्यासाठी चर्चा केली. कोल्हापुरी चप्पल ब्रँडच्या नावाचा उल्लेख कंपनीनं करावा अशी अपेक्षा शिवाजीराव पवार यांनी व्यक्त केली आहे.
आपण विचारविनिमय करण्यासाठी आम्ही एक मीडियामध्ये सध्या दोन तीन दिवस जो प मिलानमध्ये इटला इटलीमध्ये मिलान शहरामध्ये एक प्राडा कंपनीने फॅशन शो आयोजित केला होता. त्या फॅशन शोमध्ये कोल्हापुरी चप्पल त्यांनी रॅम्पवरती दाखवलेलं आहे आणि कोल्हापुरी चप्पल म्हणजे लेडीज आणि जेंट्स दोन्हीही चपला त्या वापरल्या गेलेल्या आहेत. आता त्या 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 ठिकाणी फक्त लेदर फुटवेअर म्हणून असा उल्लेख केलेला आहे. वास्तविक ते डिझाईन आपलं कोल्हापूरचं असून आहे आणि कोल्हापूरचं असल्यामुळे ते कोल्हापूर भारताचं नाव त्यामध्ये हे भारतातून आलेल्या कोल्हापुरीची डिझाईन डिझाईन आहे असं त्यांनी म्हणायला पाहिजे होतं. ते कुठं म्हणलं गेलेलं नाही. त्यांनी म्हणावं आणि असं आमची इच्छा फक्त आहे. त्यांनी म्हणल्यामुळे आम्ही त्यांना कुठंही म्हणजे त्यांच्यावरती बॅन आणत नाही किंवा काय आणत नाही. फक्त त्यांनी आमचं कोल्हापूरचं डिझाईन आहे हे त्यांनी मान्य केलं पाहिजे आणि त्यांनी ते त्याबद्दल त्याचा तसा उल्लेख केला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. ती कशी मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचवायची त्यासाठी विचारविनिमय करण्यासाठी आम्ही इथं बैठक बैठकीला बसलो आहे. दुसरा त्या पाठीमागचा दुसरा आमचा काही उद्देश नाही आहे.